ऑगस्ट 2024 मध्ये कोलकात्याच्या आरजी कार मेडिकल कॉलेजच्या प्रशिक्षणार्थी डॉक्टरवर बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली होती. या प्रकरणामुळे देशभरात संतापाचे वातावरण निर्माण झाले होते. या प्रकरणाला एक वर्षही पूर्ण होत नाही तोवर कोलकात्याच्याच लॉ कॉलेजमध्ये एका विद्यार्थिनीवर सामूहिक बलात्कार झाल्याची संतापजनक घटना समोर आली आहे. ही घटना 25 जूनच्या संध्याकाळी घडली असून या प्रकरणी पोलिसांकडून 3 जणांना अटक करण्यात आली आहे. त्यातील एका आरोपीचे सत्ताधारी तृणमूल काँग्रेस पक्षाशी थेट संबंध असल्याची माहिती पुढे आली आहे. कोलकात्यामधील लॉ कॉलेजमध्ये नेमकं काय घडलंय? अटक करण्यात आलेले हे 3 आरोपी नेमके कोण आहेत? त्यांचा तृणमूल काँग्रेसशी काय संबंध? आतापर्यंत या प्रकरणात काय काय घडलंय याविषयी सविस्तर माहिती घेऊयात आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. दक्षिण कोलकाता येथील कसबा परिसरात असणाऱ्या साऊथ कोलकाता लॉ कॉलेजमध्ये शिकत असणाऱ्या विद्यार्थिनीवर कॉलेज कॅम्पसमध्येच सामूहिक बलात्कार करण्यात आलाय. पीडितेच्या तक्रारीवरून कसबा पोलीस ठाण्यात FIR नोंदवण्यात आली. कोलकाता पोलिसांच्या म्हणण्यानुसार आरोपींमध्ये महाविद्यालयातील एक माजी विद्यार्थी आणि सध्या शिकत असलेल्या 2 विद्यार्थ्यांचा समावेश आहे. पीडित विद्यार्थिनीनं पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार 25 जून रोजी संध्याकाळी 7:30 पासून ते 10:50 दरम्यान आरोपींनी तिच्यावर सामूहिक बलात्कार केला. तिला महाविद्यालयाच्या एका रूममध्ये बोलावून घेतले. आरोपींमध्ये 30 वर्षीय मनोजित मिश्रा, 20 वर्षीय प्रमित मुखर्जी आणि 19 वर्षीय झैब अहमद यांचा समावेश आहे. कोलकाता पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मुख्य आरोपी मनोजित मिश्रा हा तृणमूल काँग्रेस छात्र परिषदेचा विद्यमान जिल्हा महासचिव आहे. तसेच तृणमूल छात्र परिषदेच्या कॉलेज युनियनचा माजी पदाधिकारी असल्याचीही माहिती आहे. पीडितेनं कोलकाता पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार मुख्य आरोपी मनोजित मिश्रा यानं पीडितेवर बलात्कार करण्यापूर्वी तिला कॉलेजच्या युनियनचे सेक्रेटरी पद किंवा लग्नाचा प्रस्ताव असे 2 पर्याय दिले होते. सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास त्यानं तिला बोलावून जर तिनं त्याच्या मागण्या मान्य केल्या तर तिला कॉलेज युनियनची सेक्रेटरी बनवण्याचे आश्वासन दिले. त्याकरिता तिला लॉयल्टी टेस्ट द्यावी लागेल असेही सांगितले. नंतर त्यानं तिच्यासमोर थेट लग्नाचा प्रस्ताव ठेवला. त्यावर तिनं आपण आधीच एका रिलेशनशिपमध्ये असल्याचं सांगत हा लग्नाचा प्रस्ताव धुडकावून लावला. प्रस्ताव फेटाळल्यामुळे नाराज झालेल्या आरोपीनं तिच्यावर अत्याचार करण्यास सुरुवात केली. जेव्हा तिनं तिथून पळून जाण्याचा प्रयत्न केला तेव्हा तिला इतर 2 आरोपींनी मिळून अडवलं. पीडितेला एका खोलीत नेण्यात आलं जिथे तिच्यावर अत्याचार करण्यात आला. तिच्या ओरडण्याचा आवाज ऐकून कॉलेजमधील सिक्युरिटी गार्ड तिथे आला, परंतु त्यालाही मारहाण करण्यात आली. त्यानंतर तिन्ही आरोपी विद्यार्थिनीला घेऊन दुसऱ्या खोलीत गेले, जिथे मुख्य आरोपीनं तिच्यावर बलात्कार केला, तर उर्वरित 2 आरोपी पहारा देत होते. या सगळ्याचा व्हिडिओ रेकॉर्ड करण्यात आला. जर तिनं पोलिसांकडे जाऊन तक्रार करण्याचा प्रयत्न केला तर तो व्हिडिओ व्हायरल करू अशी धमकीही तिला देण्यात आली. घटनेची माहिती मिळताच कोलकाता नॅशनल मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलमध्ये पीडितेची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. तिचा जबाब नोंदवून घेण्यात आला. या प्रकरणाशी संबंधित साक्षीदारांचे जबाब देखील पोलिसांनी नोंदवून घेतले आहेत.
ज्या परिसरात गुन्हा घडलाय तो परिसर पोलिसांकडून सील करण्यात आलाय. फॉरेन्सिक पथकाकडून तपास केला जाणार आहे. दरम्यान FIR मध्ये नाव असलेल्या आरोपींपैकी मनोजित मिश्रा आणि झैब अहमद या दोघांनाही कसबा पोलीस ठाण्याच्या पथकानं गुरुवारी 26 जूनला संध्याकाळी 7:30 वाजता तालबागन क्रॉसिंग जवळील सिद्धार्थ शंकर शिशुरॉय उद्यानाजवळून अटक केली आहे. तर तिसरा आरोपी प्रमित मुखर्जी याला 26 जूनच्या मध्यरात्री 12:30च्या सुमारास त्याच्या राहत्या घरातून बेड्या ठोकण्यात आल्या. या तिन्ही आरोपींचे मोबाईल फोन जप्त करण्यात आले. त्यांच्या माध्यमातून इलेक्ट्रॉनिक पुरावे गोळा करण्याचा पोलिसांचा प्रयत्न आहे. अटकेनंतर या तिघांनाही दक्षिण 24 परगणा येथील अलीपूर येथील ACJM न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. पोलिसांनी 14 दिवसांची पोलीस कोठडी मागितली होती, परंतु न्यायालयानं तिन्ही आरोपींना पुढील मंगळवारपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याची परवानगी दिली आहे. मुख्य आरोपी मनोजित हा त्याच न्यायालयात वकील म्हणून काम करतो. कोलकाता येथे घडलेल्या या धक्कादायक घटनेची राष्ट्रीय महिला आयोगानं स्वतःहून दखल घेतली आहे. महिला आयोगानं एका निवेदनात म्हटलंय की एका कायद्याच्या विद्यार्थिनीवर महाविद्यालयाच्या आवारात 2 विद्यमान विद्यार्थी आणि एका माजी विद्यार्थ्यानं सामूहिक बलात्कार केल्याचा आरोप आहे. या घटनेबाबत अध्यक्षा विजया रहाटकर यांनी कोलकाता पोलीस आयुक्तांना पत्र लिहून गंभीर चिंता व्यक्त केली आणि BNSच्या संबंधित तरतुदीनुसार तात्काळ कालबद्ध चौकशीचे निर्देश दिले आहेत. BNSSच्या कलम 396 अंतर्गत पीडितेला संपूर्ण वैद्यकीय, मानसिक आणि कायदेशीर मदत देण्याबरोबरच भरपाई देण्याचीही गरज असल्याचं अधोरेखित केलं आहे. आयोगानं 3 दिवसांच्या आत सविस्तर कारवाईचा अहवाल मागितला आहे, असं या निवेदनात म्हटलंय. या घटनेवर लॉ कॉलेजच्या प्रशासनानं अद्याप तरी कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. मात्र विद्यार्थी आणि पालकांमध्ये संतापाची लाट उसळली. आरजी कर मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलमध्ये प्रशिक्षणार्थी डॉक्टरवर बलात्कार करून तिची हत्या केल्यानंतर जवळपास 10 महिन्यांनी पुन्हा सामूहिक बलात्काराची घटना घडली. आता पुन्हा एकदा एका कॉलेजच्या आवारात अशा प्रकारची घटना घडल्यानं सार्वजनिक ठिकाणी महिलांच्या सुरक्षिततेबाबत राज्य सरकारवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. मात्र या घटनेची गंभीरता लक्षात घेता राज्य प्रशासनानं यावर तात्काळ कारवाईचे आदेश दिले पाहिजेत. शिक्षण संस्था आणि महिला सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. या प्रकरणातील मुख्य आरोपीचे सत्ताधारी तृणमूल काँग्रेस पक्षाशी थेट संबंध असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे या निमित्तानं ममता बॅनर्जींच्या पक्षाचा खरा चेहरा पुन्हा एकदा उघड झालाय. एकीकडे महिला सन्मानाच्या बाता मारायच्या आणि दुसरीकडे पक्षात अशा गुंड प्रवृत्तीच्या लोकांना पाळून त्यांना मोकळीक द्यायची, हा दुटप्पीपणा जनता येत्या निवडणुकीत नाकारेल आणि ममता दिदींच्या सत्तेला सुरुंग लावेल हे मात्र निश्चित. या सगळ्या प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTVच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.